काय वाटतंय, काय तुमच्या इच्छा आहेत आज?
नाही, हिंदुस्थानातला पहिला जो गणपती इथं बसला आहे आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी मला आज भाग्य मिळालं, याबद्दल मी मनसोक्त म्हणजे एकदम इतकं खुश आहे मी. आणि पुनीत बालनांनी जे पूर्ण पुणेभर जे वातावरण निर्मिती करण्यासाठी त्यांचा एक हातभार आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. आणि त्यांच्या कार्याला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. आणि 5-6 दिवस कोल्हापूरात होतो, आज पुण्यात आलो आहे आणि पुण्यातलं सुद्धा एक वेगळं प्रेम, महाराष्ट्रातली संस्कृती आणि गणपती बाप्पा मोरया म्हणून आम्ही सगळेजण पुढे चाललो.
बाप्पाकडे काय मागेल?
बाप्पाकडे सगळे मागायचं काय, सगळेच लोक सुखी राहायला पाहिजे, आनंदात राहूया आपण आणि महाराष्ट्र घडूया, एवढं सगळेजण जे मागतात ते आम्ही मागतो.
एकूणच श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीला एक इतिहास आहे, याबद्दल काय वाटतं, काय
नाही, पहिला गणपती जो त्यांच्या माध्यमातून इथं बसला आणि हे त्यांना नंतर हे सगळीकडे पूर्ण महाराष्ट्रभर किंबहुना आज जगात आपल्याला पाहायला मिळतं. ह्याची ख्याती आणि वाढावी त्याच्यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्न करू.
धन्यवाद.